सिद्धिविनायक मंदिराच्या प्रसादाच्या टोपलीतल्या उंदराचा व्हिडिओ व्हायरल. प्रसाद म्हणून दिले जाणारे लाडू उंदरांनी कुरतडण्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. मात्र याबाबत सिद्धिविनायक मंदिर प्रशासनाने आरोप फेटाळले. प्रसादाच्या टोपलीमध्ये उंदीर प्रकरणाची चौकशी होणार, मंत्री सुधीर मुनगंटीवार यांची प्रतिक्रिया. मुनगंटीवारांची काही अधिकाऱ्यांवर नाराजी उघड, काही अधिकारी विरोधकांच्या सांगण्यावरून काम करतात. मंत्रिमंडळ बैठकीतही मुनगंटीवारांनी आपली नाराजी केली व्यक्त. चिंचवड पोटनिवडणुकीमध्ये बंडखोरी करणाऱ्या राहुल कलाटे यांची प्रतिक्रिया समोर. राहुल कलाटे हे महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा, मात्र कराटे हाती तुतारी घेणार की मशाल पेटवणार याकडेच सर्वांचं लक्ष. पारनेरची जागा ठाकरे गटाला न दिल्यास बंडखोरीचा इशारा खासदार लंकेंना. अहमदनगरकडे ठाकरे गटाचा इशारा. पारनेरमध्ये राणी बँकेच्या उमेदवारीसाठी निलेश लंके हे प्रयत्नशील. लोकसभेला केलेल्या मदतीची लंकेनं परतफेड करावी अशी ठाकरे गटाची मागणी. मालेगावमध्ये शिवसेना ठाकरे गटाला धक्का. माजी महानगर प्रमुख राम मिस्त्रींचा शिवसेनेमध्ये प्रवेश. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश. शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील गटबाजी समोर आली आहे. नाशिकमधल्या सभेमध्ये शहराध्यक्ष आणि जिल्हाध्यक्षांमध्ये झाली झुंबड. मुंबई विद्यापीठातील सिनेट निवडणूक आज पार पडणार. ठाकरेंची युवा सेना विरुद्ध अखिल भारतीय विद्यार्थी परिषद असा थेट सामना. दहा जागांसाठी अठ्ठावीस उमेदवार रिंगणात. सकाळी नऊ वाजल्यापासूनच मतदानाला झाली सुरुवात. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांकडून सिनेट निवडणुकीसाठी मतदान. भांडूपच्या मेनन कॉलेजमध्ये मतदानाचा बजावला हक्क. मुंबई विद्यापीठ सिनेट निवडणूक प्रकरणी सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार. सिनेट निवडणुकीला स्थगिती देण्याची राज्य सरकार आणि काही विद्यार्थी संघटनांची होती मागणी. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.